आयुर्वेदीय जीवनशैली, आरोग्याची गुरुकिल्ली, आहारविधी विशेषायतन, भाग 21, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण पहिलं अन्न पचल्यानंतरच दुसरं अन्न घ्यावं याच्याविषयी सांगत होतो. आणि विशेषतः ब्रेकफास्ट किंवा न्याहारी हा जो काही प्रकार आता रूढ झालेला आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण जास्त दक्ष असणं गरजेचं आहे. विशेषतः आदल्या दिवशीचा आहार पचलेला नसेल तर दुसऱ्या दिवशी आहार घेऊ नये असं म्हणणं आहे. अजीर्णे सायमाशेतु प्रातराशो ही दुष्यती अशा प्रकारचं वचन आहे की आदल्या दिवशीचं अन्न जर पचलेलं नसेल तर दुसऱ्या दिवशीचा आहार नक्की दूषित अशा स्वरूपाचा होतो. सकाळचं अन्न एक वेळ पचलेलं नसताना संध्याकाळचं अन्न खाल्लं गेलं तर इतका दोष नाही आहे, त्यांनी खूप भयंकर काहीतरी त्रास होतात असं नाही आहे. पण आदल्या दिवसाचं अन्न पचलेलं नसताना दुसऱ्या दिवशीचं अन्न जर घेतलं तर निश्चितच त्रासदायक होतं. तर पुष्कळशी लोक सवयीनी ब्रेकफास्ट किंवा न्याहारी अशा स्वरूपाचं घेतात आणि हे थोडंसं अर्धवट उचललं गेल्यासारखं अशा स्वरूपाचं आहे. पूर्वी आपल्याकडची पद्धत जी होती ती सायंप्रातर मनुष्याणाम अशनम श्रुतिचोदितम नांतरा भोजनम कुर्यात अग्निहोत्र समोविधी अशा स्वरूपाचं, की सकाळ आणि संध्याकाळचं दोनच वेळा जेवावं, दुसरं काही मध्ये खाऊ नये असणार अशा स्वरूपाचं. हा अग्निहोत्रासारखा विधी आहे की जसं अग्नीला सकाळ आणि संध्याकाळ अशी दोन वेळेला आहुती दिली जाते त्याच प्रकाराने <clears throat> येथेही दोनच वेळा जेवावं असं आहे. आता जगन्नाथ दीक्षित जो काही डायबिटीसच्या संदर्भामध्ये प्रचार करतात की ते दोनच वेळा जेवा असणार अशा स्वरूपाचा, आणि त्यांनी तुमची शुगर कंट्रोलमध्ये अशा स्वरूपाची येते, पचनाला वाव पुरेसा अशा स्वरूपाचा मिळतो आणि मग केवळ डायबिटीसच नाही तर अनेक प्रकारचे विकार त्यातनं दुरुस्त होऊ शकतात. पण दुर्दैवाने आम्ही पाश्चात्यांच्याकडनं ब्रेकफास्टची संकल्पना उचलली आणि हेवी ब्रेकफास्ट असं जे त्यांचं तत्व आहे त्याच्यानुसार हेवी ब्रेकफास्ट सुरू केला. पण त्यांचं लंच जे आहे ते वर्किंग लंच सारखं आहे, ते खूप लाईट असणार अशा हलकं अशा स्वरूपाचं आहे. आणि विशेष बाब म्हणजे त्यांचं संध्याकाळचं जेवण खरोखरच सूर्यास्ताच्या पूर्वी होतं आणि ते हलकं असतं. जर तुमचं संध्याकाळचं जेवण लवकर एवढ्या झालेलं असेल, पचनाला भरपूर वाव मिळालेला असेल तर सकाळी तुम्हाला खूप चांगली भूक लागेल आणि मग हेवी ब्रेकफास्ट ठीक आहे.
आमच्याकडे दुर्दैवाने परिस्थिती अशी झाली की सकाळचाही हेवी ब्रेकफास्ट त्यांनी सांगितलंय तशा स्वरूपाचा, दुपारचं जेवणही हेवी अशा स्वरूपाचं, निदान पोळी भाजी किंवा अशा स्वरूपाचं, आणि रात्री एकतर उशिरा आणि गुरु पचायला जड असणार अशा स्वरूपाचं अन्न सेवन करणं, आणि हे एक दोन दिवसाचं नाही, असं वर्षानुवर्ष चालू असणं अशा प्रकारची गोष्ट राहते. आणि मग त्यातून अजीर्णामध्ये अन्नसेवन हा जो एक महत्त्वाचा हेतू म्हणून म्हणतात तो समोर येत राहतो, कारण म्हणून ते होत राहतं. आणि मग पचन बिघडलं की पुढच्या सगळ्याच गोष्टी बिघडतात आणि त्या रुग्णाला त्याची जाणीवच नसते की ह्यात काहीतरी बीज आहेत रोगाची अशा स्वरूपाची. त्याला कोणी याविषयी विचारलेलं नसतं, कोणी सांगितलेलं नसतं. तर माझ्याकडे संधिवाताचे, आमवाताचे किंवा इतर निरनिराळ्या कॅन्सर वगैरे अशा स्वरूपाचे जे रुग्ण येतात त्यांचं मी उदर परीक्षण करतो, म्हणजे पोट तपासतो. आणि पोट रिकाम्या पोटी जर जड लागत असेल तर ह्याचा अर्थ असा की नक्की अजीर्ण असताना अन्न सेवन केलं जातं. मी त्यांना पहिल्यांदा सांगतो की तुम्ही ब्रेकफास्ट बंद करा, फार फार तर दूध घ्या देशी गाईचं अशा स्वरूपाचं, आणि डायरेक्ट लंच करा, किंवा अगदी फार भूक निभत नसेल तर ब्रंच करा असणार अशा स्वरूपात. यानेही भागत नाही असं जर झालं, पोटाचा जडपणा कमी होत नाही असं झालं तर मग संध्याकाळचं जेवणही बंद करायचं, त्याच्याऐवजी फक्त मुगाचं किंवा भाज्यांचं सूप घ्यायचं. आणि मग कुठलाही रोग असो त्यामध्ये उतार पडायला लागतो, कारण मुळामध्ये पचनाची प्रक्रिया सुधारली की धातू निर्मितीची प्रक्रिया पण पुढची सुधारते आणि मग रोग उतरणीला लागतो, आणि रोग जसा उतरणीला लागतो तसे लक्षणं त्याची कमी व्हायला लागतात. आणि म्हणून जीर्णेन्ने भुंजीत, पहिला अन्न पचल्यावरच खावं हा खूप महत्त्वाचा नियम असणारा अशा स्वरूपाचा आहे आणि तो सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आम्हाला स्वास्थ्य लाभ अशा स्वरूपाचं होतं. नमस्कार.